नमस्कार मित्रांनो, ताप का येतो याचे मुख्य कारणे कोणते आणि ताप घरगुती उपाययोजना करून कशा पद्धतीने दूर करता येईल या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की ही माहिती शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शरीरात उष्णता वाढल्याच्या स्थितीला ताप म्हणतात, परंतु उष्णता अनेक कारणांनी वाढते. आमाशयात वायू, पित्त आणि कफ यांचा कोप होऊन पोटातील उष्णता बाहेर पडते, यालाच ताप येणे असे म्हणतात. सामान्य ताप चुकीचा आहार, जास्त आहार, प्रकृतीच्या विरुद्ध खाणे इत्यादीमुळे येतो. तापामुळे शरीरात अशक्तपणा येतो आणि कामात मन सुद्धा लागत नाही. तोंडाची चव बिघडते व शरीर निष्क्रिय होते. शरीराला घाम येणे बंद होते. शरीर ठणकू लागते व शरीर अधिक गरम होते. मित्रांनो, आता यावरती उपाय कोणते आहेत? पहिला उपाय आहे उसाच्या ताजा रसात लिंबाचा रस टाकून प्यायला द्यावा आणि उबदार पांघरून अंगावर घालावे. घाम आल्यानंतर ताप लगेच उतरतो. त्यानंतर दुसरा उपाय आहे तुळशीचे चार पाने आणि काळी मिरीचे सात दाणे दोन्ही एक कप पाण्यात घेऊन आचेवर ठेवावे. मित्रांनो, पाणी अर्धे शिल्लक राहिल्यावर ते वस्त्रगाळ करून दोन चमचे मध टाकून प्यायला द्यावे. याने सुद्धा ताप बरी होण्यास मदत होईल. त्यानंतर चौथा उपाय सुद्धा एकदम महत्त्वपूर्ण आहे. तुळशीची दहा पाने, वीस मिरे, पाच लवंगा आणि थोडे सुंठ वाटून अडीचशे ग्राम पाण्यात उकळावे. त्यात साखर टाकून आजारी व्यक्तीस प्यायला द्यावे. याने सुद्धा ताप येणे बंद होईल. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा.